गुजराती माणसाला मारला गुजरात कुठच्या गुजराती माणसाला मारला पाचा बाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला इकडचा मराठी निघाला त्याच्यामध्ये काय गुजराताने मारलं का एवढे व्यापारी आहेत अजून तर काहीच केलेलं नाही अर्थात त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही विनाकारण उत्सुट नाही मारामारी करायची गरज नाही आणि मारायचीही गरज नाही पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही पण चूक त्यांची असली पाहिजे आणि एका गोष्टीची एका गोष्टीचं लक्षात ठेवा अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे कळलं का मारणारा कधी सांगत नसतो मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून त्यांना सांगू देत पण याचा अर्थ उठसूट कोणालाही उगास मारायचा काही कारण नाहीये